मी एके ठिकाणी सकाळी सांगितलं, माझं मोदीचं काय भांडण नाही, माझा काय बांध त्यांनी कोरला नाही, पण त्यांचं धोरण चुकीचं आहे. ते बारामतीला एकदा आले होते, तुम्हाला माहिती का नाही कुणाचं, ते आले आणि एक संस्था मी एकोणीसशे बहात्तर साली सुरू केली, कृषी विकास प्रतिष्ठान किंवा के व्ही के, माहिती आहे का? आणि त्या संस्थेत ते आले आणि त्यांनी भाषण केलं की पवार साहेबांचं बोट धरून मी राजकारणात आलो. ते काही खरं नव्हतं, पण त्यांनी सांगितलं. त्यांचं जे धोरण आहे ते धोरण आपल्या हिताचं नव्हतं. आता तुमच्याकडे दुष्काळ आहे, त्यामुळे अडचण आणखीन वेगळी आहे. पण पाच पंचवीस एकर ऊस आहे इथं, किती पन्नास एकर ऊस आहे का? तो जातो सोमेश्वरला. आपण सोमेश्वर काय, मालेगाव काय, हे कारखाने उभे केले, नुसती साखर बनवली नाही. आपण वीज तयार करायला लागलो आणि आपण इथेनॉल नावाचं एक द्रव्य तयार करतो की जे पेट्रोलमध्ये मिक्स होतं आणि गाडी त्याच्यावर चालते. आता हे सगळे निकाल आपण घेतले. अपेक्षा ही होती की शेतकऱ्याला दोन पैसे अधिक मिळावे. साखर तयार केली, देशाची गरज लागली, पण जादा साखर करायची काय, तर ती जगात पाठवायची असते. मोदी साहेबांनी निकाल घेतला, बाहेर कोणी साखर पाठवायची नाही. झालं शेतकऱ्याचं नुकसान. आम्ही मळीपासून इथेनॉल बनवलं, त्यासाठी ऐंशी कोटी रुपये खर्च प्रत्येक कारखान्याचा केला. तेवढं कर्ज शेतकऱ्यांच्या डोक्यावर घेतलं, दोन पैसे मिळायला लागले. मोदींनी त्याच्यावर यंदा बंदी घातली. ही धोरणं त्यांची चुकीची आहे, शेतकऱ्यांच्या हिताचं नाही. आम्ही त्यांच्याशी भांडण करतो पार्लमेंटमध्ये, लोकसभेत, राज्यसभेत, तर ते सांगतात की आम्ही खाणाऱ्यांचा विचार करतो. खाणाऱ्यांना स्वस्तात सगळं मिळायला पाहिजे, माझी काही तक्रार नाही. पण शिकवणाऱ्यांनी शिकवलं नाही तर खाणारा कुठनं खाईल? त्यांना खायचं असेल तर कोणतरी शिकवायला पाहिजे. आणि उद्या शिकवणारा उद्ध्वस्त झाला तर खाणारा सुद्धा उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे मोदी साहेबांना पटत नाही, म्हणून आमचा विरोध. आमचं काय भांडण नाही दुसरं.